नमस्कार मंडळी, मी प्रमिला घाडगे आणि माझे मिस्टर प्रवीण घाडगे आम्ही आमचं यूट्यूब चॅनल सुरू करत आहोत. आमच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Mister and Missus Ghadge. Channel सुरू करण्यामागचं कारण म्हणजे मला आणि माझ्या मिस्टरांना आम्हा दोघांनाही असलेली इतिहासाबद्दलची आवड. चॅनल सुरू करण्यामागचं कारण म्हणजे मला आणि माझ्या मिस्टरांना दोघांनाही इतिहास जाणून घ्यायची आणि तो अनुभवायची खूप आवड आहे. मंडळी, आजच्या धावपळीच्या युगात आपल्याला पुस्तकं वाचायला तितकासा वेळ उरला नाही आणि मोबाईलमुळे तर आता आपली वाचनाबद्दलची आवडही कमी कमी होत चालली आहे. त्यामुळे आपला इतिहास म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचा इतिहास audiobook च्या माध्यमातून मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे, जेणेकरून तुम्ही काहीही करत असाल तरी निदान आपला इतिहास, आपल्या राजांचा इतिहास तुमच्या कानावर तरी पडावा आणि आपल्या घरात तयार होणारी नवीन पिढी म्हणजेच आपली आपलं भविष्य यांनाही आपल्या राजांचं कर्तृत्व काय होतं हे समजावं, यासाठी मी ह्या audiobook सुरू केली आहे. तर औरंगजेबाच्या पाच लाख फौजीशी सलग आठ वर्ष झुंज देणारा मराठ्यांचा दुसरा छत्रपती, ज्याने वयाच्या बत्तीसाव्या वर्षी कराल काळाच्या वेदीवर आपले मस्तक दिले, पण शिवरायांच्या हिंदवी स्वराज्यातील एकही किल्ला तसेच आपल्या आरमारातील एकही जहाज गमावले नाही. गेली सव्वा तीनशे वर्षे या विचारी कवी राज्यकर्त्यांची आणि पराक्रमी सेनानींची गाथा संशयाच्या दडाप्या दडप्यामध्ये गुंडाळून ठेवली गेली होती. पण आजचे अग्रगण्य प्रतिभावंत कादंबरीकार विश्वास पाटील यांना सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांनी, सागरखाड्यांनी आणि दुर्लक्षिलेल्या कागदपत्रांनी सांगितलेली शिवपुत्र संभाजीराजांची चित्तथरारक, वादळी पण वास्तव अशी गाथा मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. मंडळी, माझा हा प्रयत्न आवडल्यास आणि आपल्या राजांचा इतिहास जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा आणि स त्यांनाही या audiobook चा फायदा घेता यावा यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.